नमस्कार, माझं नाव कैलास अशोक वानखडे आहे आणि सांगळूद या गावात म्हणजे जत्रा येणार आहे. तर या जत्रेच्या दिवशी म्हणजे माझी गोल्याची गाडी आहे. तर तुम्ही सर्वजण यात्रेमध्ये येऊन म्हणजे माझ्या गोल्याच्या गाडीवर येऊन गोले खाऊन पहा, स्वाद पहा कसा आहे. धन्यवाद.
भाऊ येऊ मग, येऊ ठीक.
हो या.
थांबा थांबा, कुठं चालले भाव हो? व्हिडिओ पाहायचा राहिला ना पुरा, पहा आता व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल मित अपना अवी नेटवर्क. मित्रांनो, आज होती ग्रामपंचायती मीटिंग आणि मीटिंगमध्ये जरा जास्त गरमागरमी झाली होती. त्याच्यामध्ये आता आपण बाजारामध्ये आलेलो आहोत, काहीतरी थंड घेऊ. ठीक आहे. आपल्या बाजारामध्ये कैलास भाऊ वानखडे यांची एक निंबू सरबतची गाडी आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर चालू करू आजचा.
हो ना, दहाचा एक आहे. देऊ
तर मित्रांनो, आपण आता बाजारामध्ये आलेलो आहोत. हे आहेत कैलास भाऊ वानखडे, ठीक आहे, आणि यांची ही गाडी आहे, तुम्ही बघू शकता. आपण त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत, त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊ आणि ते कोणत्या प्रकारचे सर्व्हिस देतात त्याच्यामध्ये, त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हो, आम्ही आलो आता ग्रामपंचायतमधून.
हो
तर आम्हाला पहिले एक गोष्ट विचारायची आहे. पहिली गोष्ट तर की तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारच्या डिशेस बनवता, काय काय करता याच्यामध्ये, ठीक आहे,
बोला. हो,
सांगा मग आता काय बनवता तुम्ही?
डिश म्हणजे हे डिश बनवणार ना, एक नंबर डिश आहे एकदम.
हे डिश आहे,
चेरी खोबरं खीस मस्त गुलकंद टाकून.
बर. अजून दुसरे दुसरा काय आयटम आहे?
दुसरं सरबत आहे मस्त.
सरबत आहे.
हो, निंबू सरबत आहे, ऑरेंज सरबत आहे,
अजून अजून
एक गोला आहे स्पेशल
गोला बनतो आहे ना,
एकदम चंद्रपूरचा.
ठीक आहे. मग हे काय, हे डिश बनवली आहे ना? बर,
हे ही इकडली डिश.
अच्छा, ते डिश आहे ना.
हो बोला. सरबत बनवू काय?
नाही, हे होऊ द्या ना मग. तर मित्रांनो, आपण बघू शकता की हे आहे डिश. त्याची किंमत किती आहे कैलास भाऊ?
दहा रुपये
हे फक्त दहा रुपयाची डिश आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये कलर, आईस, त्याच्यानंतर चेरी, खोबरा खीस, अशा गुलकंद आहेत, सगळ्या प्रकारच्या जे आहेत ते आयटम याच्यामध्ये टाकलेले आहे.
खोबरं खीस गुलकंद आहे, ते सध्या खतम झालं.
ठीक आहे,
मसाला घेतो.
हो ठीक आहे. कशी वाटली? एक नंबर आहे. ठीक आहे, चला तर आता टेस्ट करून पाहूयाची पहिले तर. हा हा आयटम तर फुल एक नंबर दिसू राहिला. हे बा डिश आहे, एक नंबर, एक नंबर टेस्ट आहे या डिशची. ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा येऊन या गोल्याचा, डिशचा किंवा निंबू सरबतचा आस्वाद घेऊ शकता सांगळूदच्या बाजारात. ठीक आहे, सांगळूदच्या बाजारात आपण आलेलो आहोत कैलास भाऊच्या गाडीवर आहोत. आणि फक्त दहा रुपयामध्ये आईस गोला, डिश, त्याचबरोबर निंबू सरबत असे विविध प्रकार जे आहेत ते यांच्याकडे उपलब्ध आहेत. ठीक आहे, आता त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कशी बनवता तुम्ही?
हे घरी कमसे कम पावभर पाणी आणि एक किलो साखर या प्रमाणात आपण दहा किलो चसणी खट्टा बनवतो.
हं? हं. अच्छा, म्हणजे
हो. आणि जो ते उकळू देतो उकळू देतो उकळू देतो अशी एवढी खतरनाक किती म्हणजे तिचे तार तुटल्या पाहिजेत, चिकट एकदम आली पाहिजे.
हं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला खर्च किती येते हे चाशणी बनवण्यासाठी?
हे चसणी बनवायचा खर्च तरी सातशे रुपये येते.
हं? सहाशे रुपये, सातशे रुपये.
सातशे. हो.
आणि सर्व खर्च पाणी काढून इन्कम
इन्कम काय मग ते आता टोटल धंदा झाल्यावर हो रोजंदारी निघते पाचशे सहाशे रोजंदारी.
म्हणजे नाही नाही म्हणता म्हणता रोजंदारी निघते पाचशे सहाशे रुपये निघते. म्हणजे पंधराशेचं इन्कम करा दहा आणि पाचशे रुपये त्याच्यावर इन्कम आहे वरची.
हो हो.
कैलास भाऊ, की तुम्ही हा जो व्यवसाय करता हा व्यवसाय तुम्ही स्वतः एकटे करता की तुमच्या कुटुंबातले कोणी व्यक्ती तुम्हाला याच्यात मदत करता?
नाही हो, एकट्याला जमतच नाही, कारण की यासोबत म्हणजे दोन मुले आहात, एक एक म्हणजे रिपीट अर्ध्या अर्ध्या घंटानं
हं. हं. करा लागते.
सोबत पाहिजे, नाही तर एकट्या माणसाला जमतच, एकट्याशिवाय धंदाच नाही.
अच्छा, बरं.
नाही हां
मग दोन्ही मुली शिक्षण करतात आणि शिक्षण करून या धंद्यात तुम्हाला मदत करतात.
शिक्षण करून
मदत करतात. आणि नाही तर मग वाईफ आहे, ते लेकरं नसले की मग ते ते पाहिजेच, कारण त्याशिवाय धंदा, हां त्याशिवाय धंदाच जमत नाही.
अच्छा. हं. हां हां. म्हणजे तुम्ही दोघे जण नवरा बायको याच्यात धंद्यात आहे समजा.
हां
अच्छा, मग तुम्हाला काय वाटते, असा धंदा करायला पाहिजे लोकांना?
करायलाच पाहिजे असा धंदा, फायदा आहे ना, दोघं जण कामात लागतात.
अच्छा, म्हणजे धं धंद्यात चांगला फायदा आहे.
मग हम्म.
डिश डिश दे डिश.
नाही ठीक देता काय?
डिश देऊ गोला देऊ, डिशही बनते गोला बनते.
डिश काही करा.
गोला बनवा.
डिश आहे डिश.
एक एक गोला बनवा आणि एक डिश बनवा. या ओम्याला डी गोला दे, त्याला डिश दे. सारखाच आहे म्हणा ते, पण ते याला काळी आहे, त्याला काळी दे. फिरवून गोला.
मित्रांनो, आपण आता हे मंगेश भाऊ आहेत, यांच्याकडून जाणून घेऊ की हा त्यांना गोला कसा वाटतो.
एक नंबर टेस्ट टेस्ट आहे.
काय चाललो मी.
दर हप्ते या बाजारात येऊन हा गोला खाता तुम्ही समजा.
हो, दर हफ्ती खातो आम्ही.
ठीक आहे हो, येऊ मग, येऊ.
फेमस गाडी आहे. हो या.
ठीक. काय मग मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, नवीन एका टॉपिकवर, नवीन अशाच एखाद्या व्यावसायिकाच्या इंटरव्ह्यूमध्ये. ठीक आहे, म्हणजेच आता आपण बऱ्याच विषयावर आता याच्यानंतर चर्चा करणार आहोत, व्हिडिओ त्यांची माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.